पलूस तालुक्यातील कृष्णाकाठी जाळीदार धुक्याची दुलई. हिमालयात होणाऱ्या बर्फवृष्टीमुळे येथील वारे दक्षिणेकडे वाहायला सुरुवात होते. याचा परिणाम म्हणून राज्यातील तापमान घसरत आहे. सध्या पलूस तालुक्यात गोठवणाऱ्या गुलाबी थंडीचा अनुभव कृष्णाकाठाला येत आहे. धुक्याच्या दुलईत कृष्णाकाठ हरवून जात आहे. तापमानाचा पारा खाली घसरला आहे. लोक शेकोट्या पेटवून गुलाबी थंडीचा अनुभव घेत आहे. तर पहाटेपासून सकाळी 10पर्यंत दाट जाळीदार धुके पसरत आहे. यामुळे जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत होत आहे. तसेच लहान दिवस असल्याने ग्रामीण भागात शेतीच्या कामांची लगबग सुरू आहे. या धुक्यामुळे नगदी पीक असणाऱ्या द्राक्ष बागायतदारांची चिंता वाढली आहे. हे धुके जाळीदार असल्याने येत्या काही दिवसात पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे. थंडीचा कडाका असताना रविवारी पहाटे दाट धुके पसरल्याने हवेत तीव्र गारठा निर्माण झाला आहे. दुसरीकडे ऊस, गहू, हरभऱ्याला पोषक वातावरण असल्याने या उत्पादनात समाधानाचं वातावरण आहे. संपूर्ण कृष्णाकाठ दाट धुक्यात न्हावून निघाला आहे. नदे, रस्ते, गाव, शिवार सर्वत्र धुक्याची चादर पसरली आहे. कोष्टी कीटकाने विणलेल्या जाळ्यावर दवबिंदू साचून त्याला मोत्याच्या अलंकाराचं स्वरूप आलेलं आहे. शिवारातील गवतावर सोन्यासारखे दवबिंदू चमकताना दिसत आहेत. मटण महागलं असलं तरी कृष्णाकाठच्या माशांना मोठी मागणी पाहायला मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Palus.